नमस्कार दादा, काय बोलता आजच्या गुलालाबद्दल?
गुलाल चांगला झाला. गाडी फक्त थोडी तासच पलटी झाली होती, तरी पण आमच्या दोन वाघ पळाले आमचं, शिव आणि मारी. गाडी चांगली पळाली. गाडी तासच नसती गेली तर अजून थोडा अंतर झाला असता आणि तरी सुद्धा गाडी झाली.
आणि दादा, आजचं नियोजन कसा घडलेला शिवचा आणि मारीचा?
पटवाडवाल्यांचा आमचा जुने संबंध आहे, त्यांची चांगली मैत्री आमची. त्यांनी आम्हाला फोन केला होता पायऱ्याला, आम्ही एक फोनावर त्यांना पायरा केला.
आणि याच्या पहिले आता कधी आपला नंदी पळालेला का मारीसोबत?
नाही, ते पळाला तर नव्हतं याच्या, पहिल्यांदाच पळाली गाडी.
आणि दादा, आजचा नियोजन कोणी घडून आणलेला?
नियोजन काय, त्याने मालकाने फोन केला होता मला स्वतः, तर मी त्याला लगेच हो बोललो पायऱ्याला.
आणि दादा, शरद कोणासोबत होती आपली?
भंगारपाडवाल्यांचा सोन्या होता आणि तुरमालेवाल्यांचा मल्हार.
आणि या सीझनची आता कितवी शर्यत आहे?
यो पाचवा गुलाल झाला.
इथेच. आणि याच्या पहिले आता कुठले कुठल्या नंदीमध्ये पळालेला यावर्षी?
देवी चौवाडवाल्यांचा मल्हार म्हणून वासरू होता. हरण्या हरण्या म्हणून वासरू होता.
आणि दादा, मागच्या वर्षी आपण बघितला शिवने भरपूर मोठे मोठे शर्ती केलेले आहे आणि ते विजय पण झाला, कुठल्या तरी एक वेगळ्याच फॉर्ममध्ये होता. मागच्या वर्षीची दादा एक आठवणीतली शर्यत कुठली सांगशील?
मागच्या वेळी आम्ही जिगर सोबत एक चांगली लढत केलो. जिगर आणि एक IPL आणि मान्य म्हणून गाडी पळते, ती एक गाडी चांगली होती. आम्ही शेवटीला चांगल्या चांगल्याच गाड्या केलो.
आणि दादा, आता बघितले ना आपण शर्यत जिंकल्यावर कोणी जल्लोष म्हटलं तर जल्लोष कोणीच नाही केलं, सर्व शांतपणे होते.
आम्ही जे काय जिंकलो म्हणून आम्ही एकदम साधे सिंपल, आम्ही छोटी छोटे मुलं असतो, आमच्यात कोणीच मोठं नाही, आम्ही सगळं लहान लहान मुलं येतो. त्या आम्ही काही जल्लोष करण्यासाठी नाही, जिंकण्यासाठी येतो. आमचा म्हणजे आम्हाला कधीच निराश करत नाही.
आजोबांपासून आमचा बैलांचा हे आहे.
आणि दादा, जे प्रेम बघतो ना नंदीवरती, भरपूर मुलं आहेत, त्यांच्याबद्दल काय बोलता दादा?
ही लहान मुलांची सगळी मेहनत आहे. ते आता ही सर्व जे लहान मुलं आहेत ना, ती जे असतात बेऱ्यावर रात्रभर बसले असतात, तीच मेहनत करतात जास्त करून.
आणि दादा, बैल मुंबईलाच होता ना आता?
नाही, घाटावर गेला होता. माझा एक शंकर म्हणून वासरू होता छोटा, तो लंपी आजारामुळे कामामुळे मी त्याला याला लगेच खाली उतरलो.
आणि दादा, जेव्हा मुंबईमध्ये आला तेव्हा आता शर्ती आता कुठे चालू झालेल्या आहेत, कधी पाऊस असला शर्ती पण होत, तेव्हा घरी असतो तेव्हा नियोजन कसं असतो आता दिवसाचा?
पाऊस असल्यावर तर आम्ही शक्यतो येतच नाही. आज पण नसतो आलो पाऊस असतो तर. इथे आलो अड्ड्यात, पाऊस नव्हता म्हणून गाडी हाकली.
आणि दादा, जेव्हा घरी असतो नंदी दिवसभराचा तेव्हा नियोजन कसं असतो?
काय नाही, लहान मुलं असतात सगळी येतात, बेऱ्यावर बसता होतं दिवसभर, तीच मेहनत करतात, त्याच्याला खायला टाकतात, खाणं पिणं तेच घालून करतात.
आणि दादा, बैल आपला कोणाच्या नावात पळतो?
बैल माझ्या आता मुलीच्या नावाने बोलातो. पहिले माझ्या नावाने आणि कल्पेश पाटील म्हणून आहे, त्या माझा तो भाचा आहे, त्याच्या नावाने बोलतो.
आणि अजून कुठले कुठले नंदी आहेत दादा आपल्या दावणीला?
आता माझ्याकडे शक्यतो एकच आहे हल्ली, शंकर म्हणून छोटा शंकर, आताच नवीन केलाय, खरेदी केले. नाहीतर आता एकच शिवच आहे, तो पळतो.
त्याची खरेदी आता कुठून केलेली आहे?
त्याला आम्ही इथून गाडी.
नाही दादा, जेव्हा खरेदी करतो आपण एखादा नवीन नंदी, ते कशा प्रकारे केली पाहिजे म्हटलं?
आम्ही काय असं बोलून बिलून नाही घेत पहिलं, आम्ही कोरच घेतो, असं लहान घेतो त्याला आम्ही घडवतो.
नाही दादा, बैल घडवणं म्हटलं ते काय सोपं काम नाही, ते कशा प्रकारे म्हटलं तर घडवतो कशा?
काय नाही, मुलांची मेहनत आहे फक्त, दुसरं काय नाही. मुलं मेहनत करतात म्हणून नंदी पळतो.
नाही दादा, जे युवा पिढी आता भरपूर या क्षेत्रामध्ये उतरलेले आहे, त्यांच्यासाठी काय संदेश द्याल?
काय नाही, आम्ही सर्व युवाच पिढी आहेत. आता आम्हाला सुद्धा असं नाद लागला, आता भरपूर युवा पिढीला नाद लागलाय शर्तीचा. हल्ली बघा तर अड्ड्यात शक्यतो 90% युवा पिढीच आहे.
आणि दादा, दादाबद्दल काय बोलता? दादा कंपनीतून डायरेक्ट कामावरून जो नाद आहे ना, नादा आले आले.
मामाच्या नाद खूप खुला आहे, तो प्रत्येक वेळी शर्तीना येतो, कामाला येतो.
आजची गाडी मामाच्या विरुद्ध होती.
ने
आणि आता मामाच्या विरुद्धच गाडी होती आजची. पारगावचा मामा आहे, त्यांचाच बैल होता विरुद्ध.
नात्यामध्येच आपली गाडी होती. आणि दादा, येत्याकालात त्यांचा एक नंदी आणि आपला एक नंदी सोबत दिसेल का?
आज जर समोरून पाहायला फोन आला त्यांचं जर नंदी पळत असेल तर 100% आम्ही सर्वांना नंदी देतो.
आणि दादा, त्यांच्या दादाबद्दल काय बोलता? दादाचा जो नाद आहे त्याबद्दल?
दादाचा खूप मोठा नाद आहे त्याला पण. आता तो कंपनीतून आलाय, तुम्ही विचार करा त्याला किती नाद असेल, कंपनी सोडून आलाय.
नक्की दादा, धन्यवाद. आणि यापुढे पण असंच गुलाल मिळवत राहील. धन्यवाद दादा. नमस्कार दादा.
नमस्कार.
आज शिव आणि मारी पालाला आणि दादा, दादा म्हटलं का तास पलटी झालेला तरी गाडीने विजय मिळवला. काय बोलता आजच्या गाडीच्या स्पीडबद्दल?
गाडी सरळ लागली का मला म्हणजे अंदाज होताच का गाडी लावणार पाहिजे.
आणि याच्या पहिले आता कधी आपला नियोजन घडला नव्हता, आज फर्स्ट टाइम घडला नियोजन. आणि गाडीचा स्पीड पण एक चांगला होता. स्पीडबद्दल दादा काय बोलता?
स्पीड चांगलाच लागणार होता, आम्हाला गॅरंटी होती, कारण तो बैल पब्लिकला ठाम आहे आणि आमचा आतनं गाडी होतो, आम्हाला पण खात्री होती.
आणि दादा, मारी मुंबईमध्ये पलतो आता सध्या, नाव पण करतो. आणि घाटावर दादा मारी जातो का कधी?
घाटावरच होता बैल, आताच 15 दिवस खाली आला.
आणि घाटावरती आता शर्यती वगैरे झालेलं आहे का?
घाटावर गट पास करत होता बैल प्रत्येक मैदानात, फक्त दोन मैदानात गट नाही काढला बैलांनी. आणि सेमीला त्याची म्हणजे नशीब खराब असल्यामुळे गाडी काढायला लागत होती, त्यामुळे सेमीला मार खात होता बैल.
हे दादा, मुंबईमध्ये गेल्या वर्षी किती गाड्या झाल्या आपल्या?
गेल्या वर्षी म्हणजे त्या रेकॉर्डच आहे, चांगल्या चांगल्या गाड्या मारल्या त्यांनी. भवानी बिवानी, ताडाली भिवंडीची भवानी, चांगल्या चांगल्या गाड्या मारल्या.
आणि दादा, कुठल्या कुठल्या नंदीमध्ये आपला नंदी पळालेला आहे?
उंबार्डी कल्याणचा सावल्या, परत खोपोलीचा मंत्री, अजून टिटवी, गोलिवलीवाल्यांची टिटवी.
आणि दादा, टीटी बद्दल काय बोलता? आता सध्या गेल्या वर्षी मुंबई सुद्धा गाजवली आणि आता घाट सुद्धा गाजवतो. कुठेतरी एक मुंबईकरांचं नाव आहे ना वरती करतात आपले सर्व मुंबईचे नंदी, त्यांच्याबद्दल काय बोलता आता दोन शब्द?
मुंबईची नंदी वरती नाव करतात, त्याचा आम्हाला खूप अभिमान आहे.
आणि दादा, टिटवी बद्दल काय बोलताय? येत्या काळात आपल्या टिटवी आणि आपला नंदी एकत्र दिसेल का मारी?
नक्कीच दिसेल.
आणि दादा, टिटवीचे जे मालक आहेत सुनील दादा, त्यांच्याबद्दल दोन शब्द बोला.
सुनील दादा म्हणजे त्यांनी आम्हाला एक फोनवर बैल दिलेला. फोनवर म्हणजे त्यांची पोरं बोलत होती का नाही नका मारीला बैल देऊ, पण त्यांनी एक फोनवर आम्हाला बैल दिलेला आणि खूप छान गाडी झालेली.
आणि दादा, बैलगाडा क्षेत्र म्हटलं ना आपण, कधी चढ असतो कधी उतार असतो. जेव्हा उतार असतो दादा, तेव्हा काय आपल्याला शिकायला मिळतो?
उतार असल्यावर सर्व काही शिकायला भेटतं. माणसाच्या आयुष्यात चढ उतार पाहिजेच. म्हणजे नेहमीच गुलालात जरी असला माणूस तर तो भारावून जातो आणि उंच उंच शिखरावर पोहोचण्याचा प्रयत्न करतो.
आणि दादा, जेव्हा आपण गुलालात असतो ना तेव्हा आपल्याला भरपूर फोन येतात, तेव्हा आपण मैत्री संबंध कुठेतरी जपले पाहिजेत का?
हा, जपले पाहिजेत नक्कीच.
आणि जेव्हा आपण उतारामध्ये असतो तेव्हा आपल्याला समोरचे आहे ना भरपूर नंदी आपल्याला मिळत नाही, ज्या आपण त्यांना पैरे दिलेला असतो पण त्या आपल्याला मिळत नाही, त्यांच्याबद्दल दादा काय बोलता?
त्यांच्याबद्दल म्हणजे त्यांनी बैल द्यायला पाहिजे आपल्याला. चढ उतार माणसं प्रत्येकाच्या आयुष्यात येतो, चढ उतार म्हणजे येतच असतो माणसाच्या आयुष्यात.
आणि दादा, येत्या काळात आता याच्यानंतर आपल्याला कुठल्या कुठल्या पायऱ्यामध्ये दिसेल?
सर्व पैऱ्यामध्ये म्हणजे चांगल्या चांगल्या बैलांमध्ये पलताना दिसेल मारी.
आणि शिव आणि मारी दिसेल का आपल्याला परत एकदा?
पण पुन्हा एकदा हीच गाडी पळवायचा प्रयत्न करू आम्ही.
नक्की दादा, धन्यवाद आणि शुभेच्छा पुढच्या शर्यतीसाठी. नमस्कार दादा.
हा, नमस्कार.
दादा, आपल्या नंदींची नाव सांग ना.
हा, पटलं रे मल्हारी, छोटा मल्हार.
आणि आज शरद जिंकलेले रेडगर मैदानात, कशा प्रकारे आनंद व्यक्त करतात?
हो. त्याच्या बाई अजूनपर्यंत वाचवणी कधी आपल्याला नाराज नाही केलं. तिथून घेतलेलं गुलाले तिथे कंटिन्यू. आपण आपलाच पहिले गावाचा गावचा साज आहे आमचा.
गावचं आहे ना दादा, असा भरपूर कमी वेळा पाहायला मिळतो का गावची नंदी एकत्र आहेत.
हा, गाव.
आणि
हो, आम्ही सर्वांनी म्हणजे एकदम प्रेमाने ना गावात जास्त करून पहिले करतो, कारण काय म्हणजे गावात बी सर्वांना आनंद असतो म्हणजे एकत्र आल्यावर.
आणि दादा, आजची शर्यत कोणाला समर्पित करतं?
तर सर्व आपले मित्र परिवाराला.
आणि या शर्यत कोणाबरोबर होते आता?
आता त्या पालीवाले होते नेऱ्याचे, पनवेल नेरा.
आणि आजचा नियोजन कसं झालेलं आता?
नियोजन आमची पाटगावला ही गाडी पडलेली होती एका वेळी ना, मग तोच नियोजन करून इथे आलो आम्ही.
आणि रेडगर मैदानात याच्या आधी कधी शर्यत झालेली आता?
ही गाडी नव्हती पडली आमची, पण हा वासरू पडलेला इथे. त्याचा 7 गुलाल झाले आहे या पाठीवर.
आणि दादा, मागच्या वर्षीचा काय सांगतो, ही गाडी केव्हा केव्हा पडलेली आणि
या सीझनला ही गाडी पडली. हा बैल गेल्या वर्षापासून पळतोय आणि याला अंदा आपण गेल्या सीझनला एंडिंगला घेतला, तिथून मुलाला दिली.
आणि दादा, ही खरेदी सांग ना कुठून झालेली आपली?
याची खरेदी साताऱ्यातून झाली.
साताऱ्यातून. आणि खरेदी कशी झालेली?
याला आपण 70,000ला घेतली.
आणि कधी पाहिलेलं का खरेदी करण्याच्या पूर्वी?
आपण घेतला तेव्हा हा शिकवलेला पण होता, नवाज बोलून घेतलेला.
आणि आपण घरी शिकवलं सर्व?
घरी शिकवला, त्याला उडी पण नव्हती माहीत. पहिली शर्त आम्ही हाकली होती, त्यांच्या पाठीत जाऊन वासर या साईडला येऊन त्यांना अंतरात ठोकलेले.
आणि दादा, याला शिकवला कोणी आणि कशा प्रकारे शिकवला?
हे आमचा मोठा मला रे सुरू ड्रायव्हरचा,
ना आपण त्याच्यात आहे.
आणि दादा, आपण बघतो जो तुमच्यावरती प्रेम आहे सर्व मुलांचा, त्यांच्याबद्दल काय बोलता दादा? सर्व सोडून मुलं आज शर्तीनं आल्यात.
सर्व आपल्या गावातले कमी असतात, पण बाहेरचे मित्रपरिवार खूप खूप आहे आपला.
मित्र परिवाराबद्दल दादा काय बोलतं? कारण की हा नाद आहे ना, मित्र परिवाराबद्दल दादा अपुरा आहे, भरपूर माणसं लागतात.
मित्र आहेत तर सगळे काय, या या क्षेत्रात मित्र पाहिजेत ना, माणुसकी पाहिजे या क्षेत्रात.
आणि दादा, आता बघतो ना आपण का एकदा पायऱ्या झाला ना का तो भरपूर वेळानंतर पायऱ्या होतो ना, तर होत पण नाही.
ना, तसे काय नाही, गाडी जर गुलाला असली तर पेरे नाही तोडायला पाहिजेत सर्वांनी, पेरे पळायला पाहिजे.
त्याबद्दल काय बोलता दादा?
ज्या गाडीत गुलाल आहे त्याच गाडीत पळवायला पाहिजे.
आणि दादा, ड्रायव्हर बद्दल काय बोलता?
ड्रायव्हर आपला घरचा जे माझा भाऊ सूरज ड्रायव्हर गोरपेकर, हिंदकेसरी पण आहे तो. त्याला म्हणजे नॉलेज पण आली गाडीचा, तो आणतो गाडी.
नक्की दादा, धन्यवाद. नंतर आपण भेटू परत.
तुमचे पण धन्यवाद, तुम्ही मुलाखत घेतल्याबद्दल.